तर काय करायचं?
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी.
चालू झालं काय? श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, प्रभु रामचंद्राय नमः. पूर्व प्रसंगी श्री रघुपती रावणाशी झाली वरदोक्ती, ते जाणून सुमय निश्चिती अभयचित्ती समाधान.
असो पांडुरंगा कृपा दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपा आशीर्वादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. बसलेले सर्व श्रोते मंडळी साधू संतांना साष्टांग प्रणिपात करून कथेला अनुसंधान, कथेचं अनुसंधान आहे. अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला रामकथा सांगत आहेत. प्रभू रामचंद्र प्रश्न विचारतात, ते उत्तर बरोबर देत आहेत. देत असताना मागच्या अध्यायाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र काय कथा झाली, राजा रावणाला आशीर्वाद ब्रह्मदेवाने दिला. सुमाळ्याला कळलं गेला आणि सुमाळी पुढे काय करू लागला ऐका.
ओटोरी समस्त रजनी चरमारीच प्रास विरूपाक्ष मोदर अनेक प्रधान तोर तोर येते झाले समस्तही.
अशा प्रकारच्या राजा रावणाला आशीर्वाद प्राप्त झाला. सुमाळ्याने ऐकला, लगेच थोर थोर राक्षसाने मारी त्याला प्रस्ताला विरूपाक्षाला महोदराला सर्वजण राजा रावणाचे प्रधान बनले.
सुमाळी समस्त राक्षसेशी येता झाला रावणापाशी, काय बोलिला तयाशी सावधेनुती अवधारा.
सर्व राक्षसांना घेऊन सुमाळे राजा रावणाच्या जवळ आला. राजा रावणाला काय म्हणू लागला,
अगादश ग्रीवा महावीर तपोबळे करुणी चतुरा पावलासी चिंतल्या प्रकारा परमद्वारा रावणा.
आ उदाहरण करण्याच्या अशा राजा रावणामध्ये भयानक तप केला, त्या तपाच्या अंती ब्रह्मदेव प्रसन्न झाले, योग्य ते वरदान तुला प्राप्त झालं.
तोतीच भवानी श्रेष्ठ राक्षस पावलासी उत्तम वरास विष्णुबाई पावल त्रास लंका ते जुनी रसा तळा गेलो.
हा त्रिभुवनामध्ये श्रेष्ठ राक्षस आम्ही त्या विष्णू परमात्माला भगवंताला घाबरून लंका सोडून पाताळात गेलो होतो.
महाभाव तेथ गेलो ते ते असता विष्णुभय पावलो तोर संग्रामी भग्न झालो भांडवलो आश्रमापासून.
हा आमचं जे काय आश्रम लंकेच्या ठिकाणी होतं ते सोडलं विष्णू परमात्मा भगवंताच्या भीतीनं आणि घाबरून पाताळात बसलो होतो. बरं झालं राजा रावण, तुम्ही शक्तिवान झाला.
सूर्योदय स्वरे समवेत प्रवेशलो रसा तळात तोच झाले वरद प्राप्त म्हणून आम्ही धावत येतालो.
आमच्या सर्व नातलगासहित आम्ही पाताळातलं पण बसलो होतो भगवंताच्या भीतीनं, पण तुला वरदान प्राप्त झाला. ऐकलं सगळीच वरी आला.
आमाशी वसावया दान धनेची दिले लंका भवन कुबेर तुझा श्रेष्ठ बंधू त्याने कलंकापुरी वसविली.
हा मला राहायला जागा नव्हती, आमची लंका म्हणजे कुबेराला दिली आणि मग म्हणजे आता ती कुबेराची लंका त्यांना प्राप्त झाली तुमच्याच भावाला म्हणले.
आता याई उपरी वैरी नेले ते जडकरी येईल जाण निर्धारी साबे दाबे बेदू ते
मग म्हणले असणार तुम्ही महान शूरवीर पराक्रमी आहेत म्हणले तर त्या कुबेराकडून म्हणले साम दाम दंड आणि भेद चार प्रकार आहेत मागायचे. मग जसं तुम्हाला जे असणारे सामानी मागा, दामानी मागा, दंडाने मागा किंवा भेदाने मागा, कशी मागायची तशी मागा.
परावे हरी येले ते पाव संग्रमा बळी आत्मा करुणाला चढे वरी नेले ते आणू.
मग म्हणले असणारे जे काय असतं आपलं दुसऱ्याने हरवून नेलेलं आहे ते आपल्या बळाच्या ताकदीच्या जोरावर त्याच्याकडून माघारी घ्यावे किंवा
एक रावणे आहे वरी तू लंकेश राजे करी तू लंकेश्वर निधारी काय वाचा मानसे.
आम्हाला वाटतं तुम्ही लंकेचा राज्य करावं काय वाचनी मनाने तुम्ही लंकेचा राज्य व्हावं.
सर्व राक्षसांच्या ईशा होई ग तुम्हा पुरुषा हे सत्य मानून लंकाच्या लंका राजे तो करी.
अहो सर्व राक्षसांच्या मनात राजा रावण लंकेचा राज्य व्हावं हे मनावर धरण लंकेवर स्वारी करा.
रावण मने मुळा पाशी दलित ज्येष्ठ बंधू आमासी आपलताय वाचुनी राजाची अंगीकारसी न करावे.
तेवढ्याच राजा रावण सुमालीला म्हणाला कुबेर म्हणजे माझा मोठा भाऊ आहे म्हणल्या त्या मोठ्या भावाचं राज्य मी कसं घेऊ?
जाणून रावणाच्या वचनाशी मुळा सुमाळी राहिला तटतेशी तदनंतर श्रीरमा पर्याची सावधान होऊया.
सुमाळी सुमाळी मग राजा रावण म्हणला माझा मोठा भाऊ आहे त्याचे कशी असणार इस्टेट माझ्या नावावर करून घेऊन कसं मारू त्याला म्हणल्याबरोबर सुमाळी गप्प बसला. तेवढ्यात अगस्ती मुनी बरोबर रामचंद्राला सावध व्हा ऐका म्हणतात.
कोण एक काळी रावण राक्षस समावेत जाण बैसला असता विराजमान प्रस्थ प्रधान बोलता झाला.
कोणी एके दिवशी राजा रावण सुमाळे बरोबर बसला असताना प्रहस्त प्रधान काय म्हणला,
महाभाव पर्याशी कथेची धाव दैत्या असुराशी वैरपुरी पासून तयाशी गोत्र संबंधाची राजेंद्र.
हा ऐका महान भाऊ असणारा राजा पूर्वीपासून म्हणजे राक्षसांचं देवाचं वैर आहे कसं काय माहिती?
तरी बंधू कैसे मनशी ये विषयाचे इतिहासी पूर्वी एक कसे बनवशी ते रस्तिया त्याशी असती.
असं म्हणजे पूर्वीपासून दोघांचा असणार त्यांच्या गोत्रात सारखं भांडणं जायची म्हणजे का तर म्हणजे पूर्वी एक असणारे कश्यप ऋषी होते आणि त्या कश्यप ऋषीला तेरा बायका होत्या.
आधी दिदी ती दोघी बहिणी रूपे तरी चंद्राननी तयांच्या स्वरूपा अप्सराला जुनी सर्वांगण होत्या झाल्या.
दिती आणि आदिती अतिशय सुंदर देखण्या स्वर्गातल्या अप्सरा सुद्धा फिक्या अशा दोन पत्न्या
कश्यप ऋषी तपे करी दश प्रजापतीच्या त्या कुमारी तया घरी सुंदरी भरत सेवा करीत होत्या.
अशा असणाऱ्या कश्यप ऋषीच्या कश्यप ऋषीच्या दोन बायका म्हणले या दोन बायका समोर म्हणजे असणाऱ्या अतिशय सेवा असणाऱ्या जसे काही स्वर्गातल्या अप्सरा करतात तशा प्रकारे
आदिती देवीची जन्म वीती जे त्रिभुवनी नांदती दिदी उत्तरी दैत्य जन्मती कश्यप बसंती उभयंता.
हा कश्यपाच्या संख्येने दितीच्या पोटी म्हणजे राक्षस जन्मले, आदितीच्या पोटी देव जन्मले.
दैत्य कारणे श्रीरामा पर्वताग्राग्नी विश्वकर्मा लंका निर्माण करवी मा समान जिचे उच्चत्व.
आणि दैत्यासाठी म्हणजे प्रभू रामचंद्र मध्ये असणारी सुंदर अशी लंका निर्माण विश्वकर्म्याकडून करून घेतली. आपण कालच्या अध्यायात ऐकलंय.
गोवता मुनिधी परिघ पूर्ण लंका सुवर्णाची तेजे गगन लखलखित दशा दिशा जाण पातक तोरणे सुवर्णाची.
पताका तोरणा सोन्याच्या तास की लंका सोन्याची एवढी तेजस्वी विश्वकर्म्याने बनवली सुमालीला सांगितल्यावर.
ते राक्षसांची लंकापुरी विष्णू समरंगली राक्षस समारी हरुणी तो दैत्यगिरी देववश करीती झाला.
आणि ती लंकावर असणारी शौर्य विष्णू परमात्मा भगवंतानी केली, लंका जिंकली आणि राक्षस घाबरून पळून गेले.
देवी त्रैलोक्य वश केले राक्षस साते पराभविले म्हणून आम्ही पाताळे विष्णुभय वसविली.
आणि त्या विष्णू परमात्माच्या घाब भीतीने म्हणजे आम्ही असणाऱ्या पाताळात घाबरून पळून गेलो. सगळीकडे असणार देवाचं राज्य प्रस्थापित झालं.
असो ऐसे पूर्वीला कथन देव दैत्य वैर दारुण देवी विपरीत करून त्रैलोकी वसते झाले.
आणि अशा प्रकारे पूर्वीपासून देवाचं आणि राक्षसाचं पूर्ण वैर पूर्वीपासून चालत आलेलं आहे म्हणले. आणि स्त्रीलोक्यात आता देवांचंच राज्य झालंय.
ऐकोनी प्रस्थाचे वचन राहून अंतर्दृष्टी लावून मूर्त एक चिंता करून त्वर उद्विग्न पै झाला.
आणि अशा प्रकारे राजा रावणाने ऐकलं, डोळं झाकलं, मला जर दहा वाजत आले तर डुकला हाणतो म्हणून ते चित्ताच्या ठिकाणी विचार करायला लागला. विचार करता करता काय आठवलं,
असताना वाटे तयाचे चिती नावडे वैव संपत्ती मुखे कोमली मनोवृत्ती चंचल झाली तयाची.
वा मनाला त्याच्या स्वस्तच वाटना, नीट नेटकं खाऊ वाटना, पिऊ वाटना, काय झालं, चेहरा पडला.
समस्त राक्षस मिळून वनी विचारता रावण लंके प्रति पाठवया प्राण प्रस्थ प्रधान बोलाविला.
मग असं राजा रावणाला इकडं तिकडं फिरत असताना प्रहस्त प्रधानाला बोलवलं, एक गण म्हणला लंकेकडे पाठवला.
अग प्रस्ता गुणनिधी तू बुद्धिवंत जायचा क्षीराब्धी धैर्याचा मेरू त्रिशुद्धी मध्ये एक बुद्धी आठवरी.
आगे प्रहस्त तुम्ही असणारे शिववीर पराक्रमी बुद्धिवंत धैर्याचा तर मेरूचा, मी काय सांगतो त्याच्याकडे लक्ष द्या.
तू वार्षिक त्रिकुटा चळाशी जाऊन तया कुबेरा पाशी भेटावा माझी वाक्याची तया पाशी सांगावे.
तुम्ही लवकरात प्रहस्त प्रधान कुबेराची नगर असणारे लंका लंकेच्या ठिकाणी जावा, कुबेराला भेटा, मग मी काय सांगतोय ते ऐका.
माझे जे का शब्दरत्न तयाशी करावे निवेदन समारोप चाप करून वितेश आपण बोधावा.
हा माझं जे काय असणार शब्दरूपी रत्न ते असणार कुबेराला सांगावे, त्याचं समाधान करावं. काय सांगतात
मानावे लंका पुरी तू वसवी राक्षस वसवया करी तुझ्या प्रतिभाची तोरी सुरासुरी वर्णिये.
मला त्याला लंकापुराच्या ठिकाणी असणारा तर राक्षसांना जागा देतो असणारा स्वर्गाच्या ठिकाणी जा असं राजा रावणाने सांगितलं.
तू आहे लंका भवन माझ द्यावे प्रती करून तो ज्येष्ठ बुद्धी पितया समान माझे वचन मानावे.
हा तर तू माझ्या वडिलासारखा मला मोठा भाऊ म्हणजे वडिला समान आहे, म्हणून तुला माझी विनंती आहे, तू काय कर, लंका राज्य लंका गाव मला दे, वाटणे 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 काय करू बिघडवायचे का वाचा.
मग तो प्रस्थ जड करी प्रवेशला जेते वित्तेश राज्य करी ते लंकेची वर्ण तोरी तरी अमरपुरी तुटू नये.
आणि लगेच प्रहस्त प्रधान उठला राजा रावणाचं बोलणं ऐकलं, लंकेच्या ठिकाणी गेला आणि त्या कुबेराची असणारी लंकापुरी वर्णनच करता येत नाही, अशी सुंदर देखणी स्वर्ग सुद्धा फिका.
ऐसे लंके प्राती जाण दरेच राजे करी सुख संपन्न प्रहस्त रावण प्रधान येत झाला ते समयी.
सुखाने आनंदाने लंकेचं राज्य कुबेरजी करतात, तेवढाच राजा रावणाचा प्रहस्त प्रधान तिथं पोहोचला.
करुणी कुबेरासी नमस्कार काय बोले प्रहस्त चतुर स्वामी एक विनंती आदर करून याय कीजे.
हा कुबेराने साष्टांग दंडवत कुबेरजीला साष्टांग दंडवत प्रहस्त प्रधानाने घातला, हात जोडला म्हणजे माझी एक विनंती आहे का,
तुमचा कनिष्ठ बंधू रावण त्याने मज पाठविले जाण तुम्हापाशी एक वचन विज्ञापन धरू आलो.
तुमचा धाकटा भाऊ राजा रावणाने तुमच्याकडे पाठवलेला आहे, माझी एक असणारी तुम्हाला विनंती आहे का,
शास्त्रामध्ये परम श्रेष्ठ परम उदार परमनिष्ठ दशग्रीवा एक उत्कंठा म्हणून मजला पाठविले.
शस्त्रास्त्रामध्ये परवीन असणारा तुमचा धाकटा भाऊ त्याच्या मनामध्ये एक इच्छा, ती इच्छा धरून इथं आलोय.
ज्ञानेच्या हे लंकापुरी रामे समान नाही दुसरी सुमाळी प्रमुख निशाचरी पूर्व ते ते पराक्रमे बसविली.
माझ्या ऐका म्हणजे असणारे हे लंका जी काय गाव आहे म्हणजे असणार ते आता तुमच्याकडे पूर्वी सुमाळ्याने आपल्यासाठी तयार केलं होतं.
हे लंकापुरी भवन पूर्वी राक्षसे भोगिले जाण हे नगर राक्ष साला गोल द्यावे तुम्ही वैश्रवण.
वैश्रवण हे लंकेचं राज्य राक्षसासाठी तयार केलेलं ना, आता कुबेरजी तुम्ही इथं बसला तर ते राजा रावण म्हणतो माझी मला राक्षसांचं राज्य राक्षसांना द्या.
तरी मी करतो विनंती लंका जय रावण प्राप्ती तरी वाढले यश कीर्ती जे बंधू वचन मानिता.
चला माने ती तर तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, राजा रावण लंका मागतो, राजा रावणाला लंका देऊन टाका. जर तुम्ही जर असं भावाभावाचं जर बोलणं ऐकलं आणि एक भावाने एक भावाचं ऐकलं तर त्यांची यश कीर्ती जगात करतं भाऊ भाऊ असावे तर असं.
काय कोणी प्रस्ताचे वचन मग काय उत्तर देत झाला वैश्रवण मग हे लंका विश्रवा पित्याने शून्य होती म्हणून दिदली.
मग लय प्रहस्ताचं बोलणं ऐकलं, कुबेरजी म्हणजे आपल्या आमच्या पप्पानी म्हणजे कोणच नाही लंकेचं रक्षण करायला, म्हणून मला पप्पानी दिलंय म्हणजे दान.
राक्षसे ते दिली लंका विष्णुबाई गेले पाताळ लोका ते म्या वसविली आहे का दानमान गुन्हे करून.
राक्षस म्हणजे भगवंताच्या भीतीनं पळून पाताळात गेलं, तेव्हा लंकेच्या ठिकाणी कोणच नव्हतं, म्हणून पप्पानी मला म्हणले लंकेचं राज्य कर. मी अतिशय जोमाने शर्यतीनं पणाला देहपणाला लावून सुशोभित लंका निर्माण केली असं कुबेरजी म्हणतात.
आता प्रस्थ जड करी तू जाऊन रावण आज्ञा करी जे लंका माल करी ते ते राज्य करी निष्कंठ.
तर प्रहस्त तुम्ही लवकरात लवकर जावा आणि राजा रावणाला सांगा म्हणजे हसणार लंकेचा राज्य कारभार चालवा.
तू जय लंका भवन पित याने दिदले दान मज दिदले वित्त रक्षण ते आपण मी रक्षितो.
अरे मला वडिलांनी लंका दान दिलेलं आहे की तुझी तुला लंका दान मला असणार धनाचं रक्षण करायला सांगितलं, मी धनाचं रक्षण करायला निघालो.
ऐसे बोलून वै श्रवण पुष्करडू ते ते होता पिता विश्रव झाला ते ते आला कुबेर.
लगेच असणाऱ्या कुबेर तिथनं कुबेरजी उठले आणि आपल्या पुष्पक विमानात बसले. जिथं पप्पा होते पप्पा जवळ जवळ जाऊन काय म्हणत्यात,
दोन्ही कर जोडून पित्याची करी साष्टांग नमन बोले द्रुम मुंदुळ वचन सावधान के श्रीरामा.
लगेच पप्पाच्या जवळ गेले, हात जोडले आणि हात जोडून पप्पाला म्हणू लागले, अहो गोड शब्दाने मंजूर काय म्हणत्यात,
आगाये आता परिशेषी रावणे लंका मागावयासी पाठविले प्रस्थ प्रधानासी मजपासी शिष्टाई.
हा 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 प्रहस्त प्रधानासी मदपाशी. ऐका पप्पा म्हणले राजा रावणाने लंका मागण्यासाठी माझ्या सवशिष्टाई म्हणून प्रहस्त प्रधानाला पाठवले. वाचा.
न्याय कोणी प्रस्थ वचन रावणादी झाले लंका भवन.
बर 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 बर
पूर्वी राक्षस होते म्हणून आताही राक्षस वसतील.
आताही राक्षस आहे. ऐका पप्पा त्या असणाऱ्या प्रहस्ताची शिष्टाई मान्य केली. मी लंका भुवन राजा रावणाला दान देऊन टाकलं. का तर पूर्वी राक्षसाचं होतं म्हणून ज्याची त्यांना देऊन टाकलं.
मज कारणे स्वामी नाथा अनुष्ठिष्ट नगर देई आता ऐकोनी या पुत्र कथा काय झाला बोलता विश्रवा.
वा वा. मग पप्पा म्हणले आता मला माझ्यासाठी म्हणलं तसं कुणीतरी भोगलेलं नका बाबा, कुणी न भोगलेलं नवीन गाव मला तयार करून द्या, असं पप्पाला कुबेरजी म्हणू लागलं. पुढे काय म्हणतात ऐका.
हात जोडून ती पुत्राची विश्रव करी विनंती माझे वचन समुद्रवती एके बारे कुबेरा.
हा मग म्हणले असणार हात जोडला असणाऱ्या पप्पाने पोरा समोरून म्हणले काय म्हणू लागले ऐका.
माझ सनिध येऊन दशग्रीव बोले छळ वचन माझा आज्ञेतनी बुचून दुर्मिती पुन पुन्हा क्रोधे बोले.
अरे काय सांगायचं रे बाबा, मी बाप असून माझा लेक आहे राजा रावण, तरी सुद्धा माझ्या जवळ येतय मला सारखंच म्हणजे राग राग रागसून वकसून काय बी बोलतय.
तरी कुबेरा मी तुझ्या प्रती बोलतो स्वधर्माची युक्ती जेणे वय कीर्ती स्वर्गी विनीती सुरसिद्ध.
म्हणून कुबेरचा हितून पुढे असणारा असं आचरण करा, असं आचरण कर की स्वर्गमूर्ती पाताळात तुझी कीर्ती पसरली जाईल.
वर प्रदाने करुण रावण नेले मना अपमान त्याही वरिषा पदावरून मूळ प्रकृती झाली.
अरे त्या ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे राजा रावण माजून गेलाय म्हणले, त्याला मान बी कळाना अपमान बी कळाना, कुणाला बोलावं कसं बोलावं काय बी कळाना म्हणले. मग म्हणे त्या राजा रावणाला शाप बी झालाय म्हणले वाचा.
विश्रवा म्हणे भाव धडकरी कुबेरा जाई जेते कैलासगिरी धरणी ते धरिले ज्याची त्वरी त्या पर्वतावरी जाई वेगी.
मग असणाऱ्या पप्पाने त्या वैश्रमाने पौलस्त्य ऋषीने सांगितलं, कुबेरजी तुम्ही म्हणजे कैलासाच्या ठिकाणी जावा, निवांत तिथं राहावा.
समस्त हृदया सहित तो अवसावे तेत लंका ते दुनिया त्वरित सुखे स्वस्थ रावे पुत्रा.
अरे पोरा बोलले आनंदाने सुखाने कैलासाच्या ठिकाणी म्हणजे तुझ्या नात्यात तुझे नातलग सगळे घेऊन जा, तिथे निवांत राहा म्हणले, नको ना लागू त्या राजा रावणाच्या नादी.
कैलासगिरीचे पठार मंदाकिनीचे तिरी तू वसवावी नगरी सपरिवारी राहावे तेथे.
सहपरिवारी कैलास पर्वताच्या ठिकाणी मंदाकिनी नदीचा असणारी नदीचा तीरा तिथं सुंदर आपल्या परिवारासहित एक असणारा गाव तयार, झोपडी आपली वस्ती तयार करा, तिथंच राहा.
ते मंदाकिनीचे वर्णन करावे ऐशी मती नाही जाण, जिथे होता ती स्मरण पाप दारुण जाते पळे.
हा अरे काय असणारी माझी बुद्धी सुद्धा त्या मंदाकिनी नदीचं वर्णन करता येत नाही. तिचं नाव घेतलं तरी सर्व पाप संपत.
जे मंदाकिनी देखती दृष्टी तया नराची पातके गिरी कपाटी लगिताई सकल सृष्टी बसावया टाप पै नाही.
अहो मंदाकिनी नदी निस्ती डोळ्यांनी जरी बघितले तर सर्व असणाऱ्या सगळ्याचे ज्या ठिकाणी पाप संपून जातात. अशा प्रकारचा तुला थांबण्यासाठी ह्या पृथ्वीवर जगात त्या ठिकाणी दुसरी वस्ती ठिकाणच नाही, तिथं जाऊन थांब.
धन्य धन्य मंदाकिनीचे जीवन जे नर करती स्नान आचमन तयाचे पुण्याचे गणन सर्वत्र जाण करवे.
अहो धन्य असणारे साधक त्या मंदाकिनी नदीच्या असणारा आचमन करतात, आंघोळ करतात, त्याच्या पुण्याला गणतीच नाही म्हणतात.
हो या मंदाकिनी जे जे करती स्नान तया कोल गती हे शास्त्र म्हणून ना बोलाय वेदाशी झालं ते ते आपला काय जाणो.
अहो म्हणजे असणाऱ्या त्या मंदाकिनी नदीचं जर स्नान केलं तर जर एवढा पुण्य एवढा पुण्य एवढा शाहीशास्त्र अठरा पुराण चारी वेदाला जर त्या बोलता आलं नाही ते असणार पप्पा कबीरजीचे म्हणते मी तर काय सांगू बाबा, जा तिकडे जाऊन राहा.
श्री गणेशाय नमः. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. मंदाकिनी स्वर्ग भूषण मंदाकिनी श्री विष्णू चरणी जनन मंदाकिनी महेश जाण मस्तकी भूषण म्हणून धरिले.
मंदाकिनी म्हणजे गंगा वाचे म्हणता, गंगा गंगा सगळा पापे झाले भंगा. त्या असणाऱ्या विष्णू परमात्मा भगवंताच्या अंगुष्यापासून आली महादेवजीने आपल्या जटेच्या ठिकाणी धारण केली. असं हे स्वर्गाचं भूषण असणारे मंदाकिनी.
ते मंदाकिनीचे तिरी जो स्नान दान तर्पण करी तयाचे पूर्वजंबरी सुखरूप होनी राहते.
बरं हा ती जो मंदाकिनीच्या ठिकाणी तप करतो, दान धर्म करतो, त्याच्या पूर्वजांचा उद्धार होतो.
ते मंदाकिनी ती पावन काठी सुवर्ण कमळे विकासमान सूर्य तेजासन जाण कुमुदे उत्फुल सागरी.
सारी अतिशय पावन आणि पवित्र परमेश्वर असणारे अतिशय मनाला मोहन टाकणारी कमळाची फुलं तिथं फुललेली आहेत.
अनेक सुगंधे पुष्प जाती कोट्यानुकोटी नेणो किती देव गंधर्व क्रीडा करीती उरग किन्नरादी करोनी.
वा असणार एवढंच नाही, साप असतील किंवा म्हणजे अनेक प्रकारचे असणारे पशु पक्षी असतील किंवा गणगंधर्व यक्ष किन्नर मध्ये ते असणार मनाला मोहन टाकणार परिसर बघून तिथे क्रीडा करतात.
क्रीडा करीती सतत संतत राहुनी त्या तटाकांत आनंदे निर्भर मनात आश्रवणी तेत भरती.
हा हो, आश्वासन तिथे सर्व असणाऱ्या आनंदाने, कुणाच्या मनामध्ये भीती न बाळगता असणाऱ्या त्या गंगा नदीच्या तीरावर आनंदाने राहतात.
ऐके कुबेर अवधारी तुम्ही जाणता चराचरी राक्षस निष्ठुर भारी लादले उत्तम वराते.
हा हा हो म्हणले असणारे कुबेरजी तुमच्या तर लक्षात येते ते उत्तम असं भारी वरदानाने मिळालेलं आहे म्हणलं. आणि त्या वरदानाने काय करतील सांगता येत नाही. राक्षस आहे ती सृष्टीचं रक्षण करणारे म्हणून नाव ठेवलं, पण ती रक्षकच भक्षक झाली वाचा.
त्याहुनी कोण आहे श्रेष्ठ जे तप करुणी उत्कृष्ट तरी तू जाणता धर्मिष्ठ माझे वचन करावे.
म्हणून तुम्ही असणाऱ्या चराचरामध्ये हलणाऱ्या नाही हलणाऱ्या सजीव निर्जीवामध्ये असणारे राक्षस अतिशय निष्ठुर आहेत. त्यांना कुणाची दया नाही, माया नाही, खाऊ नाही ती खाते ती, पिऊ नाही ती पिते ती, ज्याला मारायचं नसतं त्याला मारते ती. म्हणजे वाचा.
ऐसे विश्रवा बोलता कुबेर चित्ती उल्हासता पितृवचन गौरवनी माता काय करिता जाहरला.
मग आपल्या वडिलाचं बोलणं ऐकलं बरं वाटलं, म्हणलं नको बाबा कुणाच्या बी नादी लागावं, पण राक्षसाच्या नादी नग लागायचं. कुबेरजी म्हणले पप्पा बी सांगतात बरं आहे म्हणले. मग पप्पाच्या बोलण्याकडे कुबेरजीने लक्ष दिलं आणि काय करत्यात
स्त्रीपुत्र आणि प्रधान घेऊन आपले निज सैन्य निज वाहन आरडोन आरडोन जाता झाला कैलासा.
सर आपल्या बोलण्याच बोलणं ऐकलं, उल्हासाने आनंदाने पुष्प घेऊन म्हणत आपल्या मुलाबरोबर पत्नी बरोबर घेतली विमान कैलास पर्वतावर उडवलं.
शून्य झाली लंकापुरी तीस योजने लांब दुरी मनुष्य नाही तिरे भेरी तिरी उद्धव ससे रे रामा.
ऐका प्रभू रामचंद्र म्हणले कुबेरजीने लंका सोडली आणि तीस योजनांतराची एवढी भली मोठी असणारी लंका, पण तिथं योग सुद्धा माणूस नाही, उदास दिसायला लागली मसन वाट्यासारखी.
तदनंतर जावोनी प्रहस्त रावणा प्रती सांगे वृत्तांत तुम्ही रावण राक्षसा सहित राजधर्म करा लंकेमध्ये.
सांगितलं वृत्तांत. लगेच प्रस्थ आला आणि राजा रावणाला सांगितलं, राजू लंका सोडली की म्हणले कुबेरजीना चला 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 पळा पळा पळा.
ऐसे ऐकोनी प्रह प्रहस्त वचन बंधू समेत सेना प्रधान प्रवेशोन लंका भवन काय रावण करिता झाला.
असं प्रहस्ताचं बोलणं राजा रावणाने ऐकलं की आपल्या कुंभकर्णाला घेतलं, बिभीषण काकाला घेतलं, शूर्पणखेला बी घेतलं, सगळीच निघाली लंकेत.
जैसा स्वर्गी शचीपती आरडोनी विमान प्रती तैसा उंच लंकापती वेदोनी दिशा अवलोकी.
जसं तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्रदेव स्वर्गात शिवबंदी सभा विमानामध्ये, तसं राजा रावण उंच आसनावर विमानात बसला आणि निघाला लंकेकर.
तेव्हा ते समस्त राक्षस राज्याभिषेक सावकाश करुणी रावणा राजा दिशा लंका भवनी स्थापिला.
बरा स्थापिला सर्व राक्षस जमले सर्व राक्षसांनी राज्याभिषेक राजा रावणाचा लंकेच्या ठिकाणी केला. सगळ्यांनी एकच गजर, राजाधिराज राजा रावण महाराज की जय. हा
मना कामना पूर्ण झाली लंके सारखी नगरी आली ते ते राक्षस महाबळी नानावणीचे राहिले.
हा हिले मनासारखं राजा रावणाचं झालं. आणि राजा रावणाच्या जातीचे, राजा रावणाच्या पाहुणे मित्र कंपनी सगळे लंकेत राहायला आले.
जैसे आकाशी प्रघन निबिड दाट आच्छादन गगन, तैसे राक्षस निळवर्ण वसले लंकापुरी.
बर, जसं म्हणलं आकाशात काळं कुट्ट ढग यावं, त्यांची दाटी व्हावं, तसं लंकेत सगळे राक्षसच राक्षस गच्च गाव भरलं.
तदनंतर श्री रघुपती धनेश पितृ वाक्य उत्साह स्थिती वसते झाले अलके प्रती अलकेची स्थिती अवधारा.
जरा प्रभू रामचंद्र म्हणले राजा रावण लंकेत राहून राहिला. इकडे मध्ये कुबेरजी अलकावती नावचं असणार नगर तयार केलं, कसं अलकापुरी तयार केलं ऐका.
चंद्रासारखी शुभ्र निर्मळा तैसी अलका शोभे गुगा भूपाळा, सुवर्ण लंकाला विचित्र माळा मुक्त फळाची तोरणे.
वा तोरणे चंद्र सारखा जसं असणार सुंदर शुभ्र पांढरे शुभ्र चंद्र तशा प्रकारच्या पांढरे शुभ्र अलकापूर नावाचं असणार गाव तयार केलं आणि एक तोरण बांधले, गाव सजवलं.
जैसा इंद्र अमरावती क्रीडता होय निर्भय चित्ती, तैसा कुबेर आलेख प्रती सुख रूप स्थिती राहिला.
जसं तेहतीस कोटी देवाचा राजा अमरावतीच्या ठिकाणी राजा असणारा इंद्रदेव निर्भय कुणाची भीती न बागळता वावरतात, तसं या अलकापुराच्या ठिकाणी कुबेरजी वावरू लागले.
एका जनार्दना शरण रावणा प्राप्त लंका भवन, कुबेरालेख प्रती जाण सुख संपन्न राहिला.
राहिला गावला काका आपल्या सद्गुरु शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेले. राजा रावणाला लंका प्राप्त झाला. कुबेरजी अलकापुराच्या ठिकाणी राहून जाऊन राहिले. आता पुढच्या अध्यायात काय कथा आहे महाराज ऐक.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण उत्तरकांड एका करटिकाया, रावण लंका प्राप्ती नाम एका दोष ध्याय.
गोड हाय श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवन्तु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रंगनाथ भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राजाधिराज प्रभु रामचंद्र.